नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय Mahasagar News. Raigad जिल्ह्यातील रोहा शहरात शिवसेना पक्षात पक्षप्रवेशाची सातत्यानं इन्कमिंग सुरूच आहे. रोहा शहरातील पीरबंदे अली शाह खालचा मोहल्ला येथे काल मोठ्या प्रमाणात मुस्लिम बंधू आणि भगिनींनी एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलेला पाहायला मिळाला. आगामी येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या उद्देशाने रोह्यात मोठ्या प्रमाणात सातत्यानं बदल पाहायला मिळत आहे. रोह्यात यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची एक हाती सत्ता होती. रोहा नगरपालिका या तटकरेंचा बालेकिल्ला सुद्धा मानला जातो, परंतु याच रोह्यात सातत्यपूर्ण शिवसेना पक्षात नागरिकांचा पक्षप्रवेश झाल्याने येत्या निवडणुकीत चुरस निर्माण होईल यात काही शंका नाही. यावेळी आतापर्यंत तुम्ही ज्यांना निवडून दिलं ते दिल्लीच्या वाटेवरती आहेत. बॅग भरली आहे, फक्त काही दिवस बाकी आहेत. आम्ही बोलत नाही, करून दाखवतो, असं मंत्री भरत गोगावले यांनी संबोधित केलं. तर रोह्याची सभा नक्कीच दिशादर्शक आहे. एखाद्याला संधी द्या, जेवढं तटकरेंनी रोह्याला दिलं त्यापेक्षा पाच पट मी देईल. रोह्यामधील अनेक नेते वेट अँड वॉचमध्ये आहेत, असे आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं. या सोहळ्याला शिवसेना तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख उद्देश वाडकर, ज्येष्ठ नेते उस्मानभाई रोहेकर, शहर प्रमुख मंगेश रावकर, महिला प्रमुख ॲडव्होकेट मयुरा मोरे, सरपंच प्रगती देशमुख, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे, विभाग प्रमुख संतोष खेरटकर, युवा सेना प्रमुख सिद्धांत बुतकर आदी मुस्लिम बंधू भगिनी रोहेकर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.
शिवाय आमचे तिसरे एक नेते आहेत थोरवे साहेब म्हणून, आमदार थोरवे साहेब. हे तिन्ही शिवसेनेचे जे नेते आहेत, ते जे तिन्ही जे नेते आहेत हे सामान्य लोकांचे नेते आहेत, सामान्य जनतेचे नेते आहेत.
एक तर निश्चित आहे की रोह्याचा पूर्व इतिहास मला तर निश्चित माहित आहे, कारण बऱ्यापैकी मी अभ्यास करून या ठिकाणी आलेलो आहे. मनोजजींनी सांगितलं की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एकोणीसशे ब्याण्णव नंतर, म्हणजे अर्धा लालदाजी तुमच्या नंतर जे काय सगळे रिपोर्ट आहेत नगरपालिकेचे माझ्या जवळ नक्की आहेत. किती निधी कुठून आणला, कसा आणला, सीएसआर किती आणला, तो एका कामावर किती वेळा टाकला, किती किती वेळा रोहेकरांना फसवलंय, हे चित्र स्पष्ट आहे. आणि म्हणून रोह्याच्या प्रत्येक वॉर्डच्या जनतेने ठरवलंय.
आपल्या मोहल्ल्याच्या एका मिलकत नगर कुठलं नगरला दिले. काय त्यांचं मतदान नव्हतं, काय नव्हतं, परंतु तुम्ही एक पटीने आम्हाला सहकार्य केलं तर आम्ही दोन पटीने तुम्हाला सहकार्य करू.
काय रोहा बदलतोय, एका वर्ड मध्ये हवा झालेली आहे. कारण या मंचावरती जी का हवा आहे ती रोहा बदलतोय इथून चालू झालेली आहे. तर रोह्यात काय बदलणार?
निश्चित रोह्यातील सगळी जनता बदलणार आणि ती येणार कुठे? तर धनुष्यबाण. यावेळेला एकच लक्षात ठेवायचं आहे की बदलायचं म्हणजे काय करायचंय. बदलताना एकच लक्ष आणि धनुष्यबाण. आज मी सांगतोय, खरोखर या मोहल्ल्यातील तरुणांचा खरोखर.